242 प्रवाशांना घेऊन निघालेलं एअर इंडियाचं विमान अहमदाबादमध्ये कोसळल्याची धक्कादायक माहिती समोर येते. अहमदाबादमधील मेघानी नगर परिसरात एअर इंडियाचं हे विमान कोसळल्याचं वृत्त आहे. या विमानात 242 प्रवासी असल्याची माहिती ANI या वृत्तसंस्थेने दिली आहे. ज्या ठिकाणी विमान कोसळलंय तिथून धुराचे प्रचंड लोट निघत असल्याचं सुद्धा अनेक व्हिडिओजमधून समोर येत आहे. या घटनेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून ही 2025 मधील सगळ्यात मोठी दुर्घटना असण्याची शक्यता वर्तवली जाते. या दुर्घटनेत अद्याप किती हानी झाली आहे याचा स्पष्ट आकडा समजलेला नाहीये. मात्र सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओजना पाहता आलेलं नुकसान हे प्रचंड असणार असं सांगता येईल. हे विमान रहिवासी भागात कोसळल्यामुळे केवळ विमानामध्ये असलेले प्रवासीच नाही तर रहिवासी भागामध्ये राहणाऱ्या प्रवाशांचं सुद्धा नुकसान झालेलं असू शकतं, तिथे सुद्धा जीवितहानी झालेली असू शकते अशीही शक्यता आहे. मात्र त्याबाबतची कोणतीही अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. दरम्यान ANI या वृत्तसंस्थेने सांगितल्याप्रमाणे विमानात 242 प्रवासी होते. यापैकी 2 जण पायलट आणि 10 जण केबिन क्रू होते. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा समावेश होता अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते. विजय रुपाणी यांच्या नावाच्या तिकिटाचा एक फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. दरम्यान या एकूण प्रकरणावर आता एअर इंडियाच्या प्रवक्त्यांकडून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरती पोस्ट करत माहिती देण्यात आली आहे. एअर इंडियाच्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया. 12 जून 2025 ला अहमदाबाद इथे मेसर्स एअर इंडियाच्या B787 Ahmedabad ते गॅटविक अशा प्रवासासाठी निघालेल्या विमानाचा अपघात झालाय. B787 विमान हे अहमदाबाद ते गॅटविक असा प्रवास करणार होतं. विमानामध्ये 242 लोक होते, ज्यामध्ये 2 पायलट्स आणि 10 केबिन क्रू यांचा समावेश होता. अहमदाबादमधून उड्डाण केल्यानंतर लगेचच हे विमान क्रॅश झालं. हे विमान कॅप्टन सुमित सबरवाल आणि फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंदर यांच्या नेतृत्वाखाली होतं. कॅप्टन सुमित सबरवाल यांना LTC मध्ये सुमारे 8200 तास फ्लाइंग करण्याचा अनुभव आहे, तर सहवैमानिक सुद्धा 1100 तासांचा उड्डाणाचा अनुभव गाठीशी घेऊन होते. ATC नुसार विमान अहमदाबादवरून 1:39 निघालं. धावपट्टी 23 वरून हे विमान टेक ऑफ करणार होतं. त्यांनी ATCला मेडे कॉल दिला होता, परंतु त्यानंतर ATCने केलेल्या कॉलला विमानानं कोणताही प्रतिसाद दिला नाही. रनवे 23 वरून उड्डाण केल्यानंतर लगेचच हे विमान अहमदाबाद एअरपोर्टला लगतच असलेल्या मेघानी नगर भागामध्ये कोसळलं. प्राप्त माहितीनुसार अहमदाबादमधील सरदार वल्लभभाई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सीमेजवळच ही दुर्घटना घडली आहे. विमानानं अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काहीच मिनिटात मेघानी नगर परिसरामध्ये हे विमान कोसळलंय. विमानाचे पंख तुटून बाजूला पडल्याचं व्हिडिओजमध्ये दिसून येतंय. दरम्यान अहमदाबाद पोलीस आणि अग्निशमन दलानं या प्रकरणी घटनास्थळी जाऊन बचाव कार्य सुरू केलेलं आहे. विमान दुर्घटनेची माहिती मिळताच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल व अहमदाबादच्या पोलीस आयुक्तांना फोन करून केंद्र सरकारकडून पूर्ण मदत मिळेल असं आश्वासन दिलंय.
दरम्यान विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट होऊन विमानानं पेट घेतला होता. त्यामुळे ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 7 गाड्या व बंब घटनास्थळी दाखल झालेत. धुराचे प्रचंड लोट असल्याचं सुद्धा दिसून येतंय. दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून या विमानाने उड्डाण केलं होतं. त्यानंतर विमान लेओव्हरसाठी अहमदाबादमध्ये उतरलं आणि काही प्रवाशांना घेऊन या विमानानं लंडनसाठी उड्डाण केलं होतं. मात्र आता या विमानाचा अहमदाबादमध्ये अपघात झाला असून आता घटनास्थळी प्रचंड भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण पाहायला मिळतंय. एअर इंडियाच्या विमान दुर्घटनेप्रकरणीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आणि loksatta.com या साईटला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.